नुकतीच एन ए पी मध्ये आता आपल्याला इयत्ता तीन ते नऊ जोडायचं आहे, म्हणजेच बालवाटिका सुद्धा आता जोडल्या जाणार आहे. तर बालमित्रांनो, आजचं आपलं पाचवं साहित्य आहे नंबर ट्रेसिंग लर्निंग. नंबर म्हणजे तुम्हाला लक्षातच आलं असेल बरं का, यात आपल्याला अंक शिकायचे आहे. पाहूया अंक कोणत्या प्रकारचे आपल्याला शिकायचे आहे. बालमित्रांनो, कशाची कार्ड मिळाली आहे तुम्हाला? नंबर्स. तुम्ही ओळखले का रे नंबर्स? मग आता मला सांगा बरं, नंबर सिक्स कुणाकडे आहे? नंबर सिक्स पल्लवीकडे. अगदी बरोबर. पल्लवीनी तो जर नंबर उलट केला तर किती होईल सांगा बरं? शाबास. आता बघा, आराध्याजवळ फाईव्ह आहे आणि श्रावणीजवळ झिरो आहे. जवळ आणा बरं फाईव्ह आणि झिरो किती झाले रे मुलांना? फिफ्टी. अगदी बरोबर. आणि फाईव्ह झिरो अंजलीचा नंबर जवळ नेला तर किती होईल? फोर्टी. अगदी बरोबर. मग तुम्हाला नंबर असे जोडता येईल की नाही? शिकाल ना? चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.